नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पुन्हा एकदा स्टिक योगा प्रकार 2. मागच्या प्रकार आपण पाहिलं होतं स्टिक योगा प्रकार 1, आपण अप्पर बॉडीसाठी आपण एक्सरसाइज पाहिली होती, त्यात belly fat remove करण्यासाठी आणि अप्पर बॉडी फ्लेक्झिबिलिटीसाठी. आज आपण पाहणार आहोत लोअर बॉडी, थाईज, हिप्स आणि नीज आणि आपले पायाची लवचिकता वाढण्यासाठी आणि त्याचप्रमाणे अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी आपण आज एक्सरसाइज करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण स्टिकचा वापर करणार आहोत. म्हातारपणी याला आपण म्हणतो बुढापे का सहारा. जर आज याच्या सहाऱ्याने आपण एक्सरसाइज केली तर आपल्याला बुढाप्यामध्ये म्हणजे म्हातारपणात याची आपल्याला गरज पडणार नाही. चला तर मग आज आपण पाहूया स्टिक योगा प्रकार 2 लोअर बॉडी एक्सरसाइज. आपली काठी समोर ठेवा आणि दोन्ही हात समोर आणि हाय नी रेज. 1 2 3 4 5. हा मित्रांनो, काठीच्या सहाय्याने आपण ज्यावेळेस एक्सरसाइज करतो त्यावेळेस आपला बॉडीचा अलाइनमेंट चांगला असतो आणि आपला बॅलन्स जात नाही. तर आपण दुसरा प्रकार करणार आहोत फ्रंट लेग रेज. उजव्या पायाने आणि एकदा डाव्या पायाने आपला पाय शक्य तेवढा वरती नेण्याचा प्रयत्न करा. आपला हिप्स असेल, थाईज असेल तर याला छान एक्सरसाइज मिळते आणि त्याच्यावर त्याची लवचिकता वाढते आणि त्याच्यावरील अतिरिक्त चरबी कमी होते. श्वास घेत पाय वरती न्या. 1 2 3 4 आणि 5. त्याच प्रकारे आपण डाव्या पायाने एक्सरसाइज करायची आहे. 1, श्वास घ्या, दीर्घ श्वास. 2 3 4 5. बघा, ही एक्सरसाइज करत असताना आपल्या पूर्ण पाठीमागे मांडींना ताण पडतो आणि त्याची फ्लेक्झिबिलिटी आणि त्याची चरबी कमी होत असते. याच प्रकारात आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत, साईड लेग रेज. आता आपला उजवा पाय आपल्या उजव्या बाजूला उंच नेण्याचा प्रयत्न करा. 1, बॅलन्स तसा ठेवा, आपला बॅलन्स जाणार आहे म्हणून आपण काठीचा सहारा घेणार आहोत. 2 3 4, श्वास घेत 5. मागच्या बाजूने 1 2 3, शक्य असेल तेवढा उंच नेण्याचा प्रयत्न करा. 4 5, बंद करा. मित्रांनो, पुढचा प्रकार आहे बॅक लेग रेज. पाठीमागे आपला पाय न्यायचा आहे, जसं आपण मागे किक मारतो त्या पद्धतीने. 1 2 3 4, डॉंकी किक प्रमाणे 5. तर डाव्या पायाने घ्या. 1. बघा, जर काठीचा आपण उपयोग केला नाही तर आपला तोल पुढे जाईल, म्हणून आपण काठीच्या सहाय्याने आपण योगा करतोय. 2 3 4 5. मित्रांनो, पुढचा प्रकार आहे क्वाड्स. गुडघ्यांसाठी सर्वात सुंदर आणि उपयोगी व्यायाम. दोन्ही पाय अंतर घ्या. स्टिक काठी आपल्या छातीसमोर पकडा आणि फक्त आपलं हिप्स मागे न्या, गुडघ्याच्या पुढे वाकू नका. अशा पद्धतीने बसण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडत श्वास घेत वरती या. 1, श्वास सोडत खाली जा. जेवढं बसता येईल तेवढं बसण्याचा प्रयत्न करा. श्वास घेत वरती या. 3, 4, 5. प्रत्येक प्रकाराचे तुम्हाला 15-15 चे सेट करायचे आहेत. 15-15चे 4 सेट तुम्ही करायचे आहेत. मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल म्हणून 5-5 वेळा करून दाखवले.